संतांच्या संगाती मनोमार्ग गती. संतांच्या संगाती मनोमार्ग गती.
असावा श्रीपती येणे पंथे, असावा श्रीपती येणे पंथे, राम कृष्ण वाचा भाव हा जीवाचा, राम कृष्ण वाचा भाव हा जीवाचा.
आकळावा श्रीपती पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे, राम कृष्ण वाचा भाव हा जीवाचा, राम कृष्ण वाचा भाव हा जीवाचा.
संताच्या संगती मनोमार्गे गती, आकळावा श्रीपती येणे पंथी. कारण गायक, पखवाज आणि कीर्तनकार यांचा एक जीव झाला पाहिजे बरं का. कारण का आपण जर म्हणलं ना, नाव ठेवणारच महाराज. काय गायक, मला स्वर कळत नाही. काय पखवाज चांगला, लावता येत नाही. काय कीर्तनकार वाघमारे महाराज, त्याला विषय कळत नाही. आम्ही काय करतो, तिघजण जातो, समुद्रात उड्या टाकतो. लक्षात ठेवा, इथे एक मिनिट बोलता येत, लक्षात ठेवा. ढाला, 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 ढाला. हो, सकाळी एक जण आलं, मग 80 वर्षाचं म्हातारं. मला महाराज, मला माळ घालू वाटते. म्हणजे का? चावत नाही. दुसरं म्हातारं आलं, म्हणलं महाराज, मलाही माळ घालू वाटते. म्हणजे चावत नाही का? नाही महाराज, मला पोर आणून देत नाहीत. मी खारे खोबरं सांगतोय बरं ना, त्याचा अर्थ वेगळा आहे, याचा लक्ष ठेवा. हा, ढाला, ढाला, ढाला. जेवढे कीर्तन, हे का, सहा चरणाचा अभंग आहे, जेवढा अभंग सुटत तेवढा मी प्रयत्न करेन. नाही सुटला, पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. काय करणार?
मोदी तर नाही.
फडणवीस, फडणवीस.
हो. कारण पहिलं शिकलं तर काय म्हणायचे? सत्य. आता शिकलं की म्हणजे लांब बस, कारण का एवढी करून आपली जिरवली, लक्षात ठेवा, एवढी जिरवली माणसाची, पण अजून कळालं नाही, लक्षात ठेवा. कारण बायकून मी मला कीर्तनाला यायचं होतं. बायको म्हणले कीर्तनाला चाललात, म्हणजे म्हणलं हो, कुठं चालले? म्हणजे रवी महाराजाकडे चाललोय. म्हणलं कोरल्याला. म्हणजे साडी घेतल्याशिवाय अजिबात जायचं नाही. मी दृष्टांत काय घेतो माझ्यावर, कोणाचा अवमान होऊ नये म्हणून माझ्यावर घेतो बरं का. माझी परिस्थिती अजून तशी झाली नाही. ज्या आधीच माझी परिस्थिती होईल ना त्या टाइम कुंभमेळ्यावर तिकडे जाईल, पण माघारी येणार नाही. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, बायको म्हणली साडी घेतल्याशिवाय जायचंच नाही. तुकोबाराचं प्रमाण आहे, तुका म्हणे लग्न बाज तरी का स्वामीची लाज, तरी का स्वामीची लाज, तरी का स्वामीची लाज, म्हणे लग्न बाज.
करिता स्वामी दिला, करिता स्वामी लाज, करिता स्वामी दिला.
हो, कारण का पतीचा धर्म आहे पत्नीला साडी घेणे धर्म आहे, लक्षात ठेवा. धर्माचे पालना,
धर्माचे पालन,
धर्माचे पालना,
धर्माचे पालन, पाखंड खंडन तरी पाखंड खंडन,
तरी पाखंड खंडना.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड
तरी पाखंड खंडन.
हो, कारण का धर्माचं पालन आहे.
खंडन.
पत्नींना जर रोज साडी मागितली तर नवऱ्याने घेऊन द्यावी, लक्षात ठेवा. कसली का असं आपली आपली धर्म पत्नी धांगडी पोषिता होय वर पडी, आयशी अपकीर्ती अंगी आणू नये. ज्ञानोबरायांची होय. बायको कसली का असं, नकटे असो वकटे असो, रोज कपडे फाडणारे असो किंवा रोज भांडे फोडणारे असो, आपलीच आहे. परंतु बायकोची साडी जर दिवलं तिथं पाप आहे, आणि आईची साडी जर ठेवली तिथं पुण्य आहे, हे लक्षात ठेवा. मग बायको म्हणली आमची, म्हणजे कळलं साडी, म्हणजे 3300ला. मी म्हणलं घ्या 33, पण कीर्तन जायचं ना मला, घ्या 3300. बायको म्हणले दुकानदार मामा थांबा, काय तर कमी करा की. त्या टायमाला सांगितलं दुकानदार, तर म्हणजे 6 वर्षापासून तुमच्या दुकानाला मी येते. दुकानदार मला मावशी खोटं बोलू नका. मला का 6 दिवसापूर्वी दुकान टाकलंय आणि तुम्ही आज मग म्हणता मग 6 महिन्यापासून. तुकोबाराय म्हणतात सत्य बोले मुखी दुखवे अनेकाचे दुःखी, दुखवे अनेकाचे दुःखी, दुखवे अनेकाचे.
सत्य बोले मुखे दुखे अनेकाचे दुःखी, दुखे अनेकाचे दुःखी,
हो, माणसाने सत्य बोला, सत्य बोल मुखी दुखवे अनेकाचे धोके. लक्षात ठेवा, कारण का आम्ही ज्या वक्ताला खेड्यामध्ये कीर्तना जातो ना, खेड्याची परिस्थिती फार चांगली आहे का महाराज. सिटीमध्ये जातो ना आम्ही कीर्तना, सिटीमध्ये 7:30ला कीर्तन, 9 वाजता कीर्तन संपत आमचं. आम्हाला म्हणले ना महाराज चहा घ्यायला येता का? म्हणलं चला. घरी येणार, ए सुमिता सुमिता, तिने जर आवाज नाही दिलं परत म्हणणार ए सुमिता, का रे म्हणत्या, काय म्हणणार? आता म्हणजे कुत्रा आहे काय? मग ती काय करणार, हळूच उठणार, अंगावरलं पांघरून काढणार, केस मोकळे सोडलेले, भोवया कापलेल्या, अंगावर विण्याची खूळ घेतलेली. काय रे म्हणले हो पण का ओरडतोस? अगं बाबा आले, त्याला चहा करायचं. कसं करणार सांगू? अरे बंठ्या, मी सिरियल पाहून फार कंटाळले, तू चहा कर, मलाही कर, बाबाला कर. ही शहरातली गिराईक. खेड्याने सांगू का? खेड्याने सांगू? बघ राहू द्या, नको. खेड्यातले बघा, ए ए बायकोनं हळूच काढ, काय रे किरकिर, साखर झोपमध्ये माणूस असतंय. अगं बाबा आले, घालना चुली. मामी निर्णय घेतला, तुम्ही बायकोला उठवू नका, आम्हाला चहा बी पाजू नका, 10 रुपये द्या, आम्ही रस्त्याने पिऊ. विठाला विठाला विठाला. ऐकावे जनाचे करावे मनाचे. ज्ञानोबाराय म्हणतात आम्ही रामकृष्ण आणले, पण कुणाचं आणले? आम्ही जनाचं ऐकलं. जन कोण? शंकर भगवान. आणि हे तुम्ही जे आम्ही आहे नाही भजनी सगळे शंकर भगवंताची पिलावळा बरं का, लक्षात ठेवा. हो, सगळे शंकर भगवंताचीच पिलावळ आहे, बाकीची कुठं नाही, लक्षात ठेवा. मग रामकृष्ण आम्ही आणलेत हे का म्हणतात ज्ञानोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
रामकृष्ण वाचा.